जेवढं अधिकच मताधिक्य आहे तेवढी अधिकची जबाबदारी असतो आणि खासदार हे पद मी प्रतिष्ठा म्हणून त्या ठिकाणी लढवलेलं नाही जबाबदारी म्हणून लढवलेलं आहे मागची पाच वर्ष सामान्य लोकांच्या जवळचा कुटुंबातला एक सदस्य एक खासदार असू शकतो ही भावना त्या सामान्य माणसाच्या मनामध्ये हो मी निर्माण करण्याला यशस्वी ठरलो त्यांचे प्रश्न आहेत त्यांच्या समस्या आहेत त्या लोकसभेत मांडतो त्या केंद्र सरकारच्या कानावर गावून त्या सोडवण्याचा प्रयत्न केला आपण बघितलं असेल की सामान्य माणसाच्या कामाला जर लोकप्रतिनिधी पडला तर सामान्य माणसं सुद्धा त्याच्यासाठी ताकदीन उभा राहतात असंही मूर्तीमंत उदाहरण आहे बंडानंतर ही पहिली मोठी निवडणूक आहे मला वाटतारी करणाऱ्या लोकांच्या मनात धडकी हा निकाल आहे की तुम्ही ज्या बाळासाहेबांनी उद्धव साहेबांनी तुम्हाला आमदार केलं खासदार केलं मंत्री केलं त्यांना स्वतःच्या काही पैशाच्या स्वार्थासाठी पदाच्या स्वार्थासाठी किंवा ईडीच्या भीतीनं इन्कम टॅक्सच्या भीतीनं तुम्ही जर सोडत असाल तर जनता त्याला कशा पद्धतीनं उत्तर देते त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे आता लक्षात आलं असेल की त्यांच्याही इथं बाळासाहेब ठाकरे यांना मांडणारा हाडाचा सैनिक आहे आणि जे काही राजकारण कपतीपणाचं तुम्ही मागच्या अडीच वर्ष महाराष्ट्रात केलं त्याला दिलेलंही उत्तर आहे आता फॅक्टर म्हणता बोल तुम्ही आता ना। आम्हाला एखाद्या माणसाची अडचण पडल्यावर त्याचं काम केलं तर तुम्ही आम्हाला हिलवत होता तुम्ही मला म्हणायचं की जे अखंठ आम्ही खासदाराचं काम आहे का पण ज्या माणसाला ज्या अखंड आम्ही दिली त्या ड्रायव्हरनं किन्नरनं बिचारानं मला मतदान टाकलं त्याच्यामुळे ही लीड तुम्हाला दिसते तीन लाख वीस हजार ही सामान्य माणसाची मत आहे आपल्याधीश माणसाला कदाचित सामान्य माणसाच्या समस्या व्यथा समजणार नाही त्याच्या शेतात एक डीपी बसवायचं असेल तर काय अडचण असते त्याच्या शेतातला डीपी चढ आल्याच्या नंतर काय अडचण असते त्याच्या घरातलं कोण दवाखान्यात ऍडमिट झाल्याच्या नंतर पैसे नसतील त्याचं बिल भरायचं असेल तर काय अडचण असते त्याची मुलगी जेव्हा डिलिव्हरीसाठी जाते तेव्हा तिला रक्ताच्या बाटल्याची आवश्यकता असते तेव्हा काय अडचण असते त्याच्यामुळं ही सामान्य प्रश्न लोकांना कदाचित किरकोळ वाटत असते आणि मला हे नवलं गेलं होतं की फोन उचलल्यानं काय होतंय कदाचित माख्या महाराष्ट्राला नाही तर देशाला जनतेनं उत्तर दिलं की सामान्य माणसाच्या कामाला उपडल्याच्या नंतर काय होतंय जिल्ह्याच्या विकासासाठी काय विजन असणार आहे निश्चितपणे धाराशिव जिल्हा हा देशात असलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक तीनचा आहे हे काय आपल्या जिल्ह्यासाठी भूषण नाही ही अतिशय शर्मेची बाब आहे आणि मला वाटतं या पद्धतीचं गुणांकन आपल्याला जे मिळालेलं आहे या पद्धतीचं डिग्रिडेशन माघास जिल्ह्याच्या यादीत खरेदी जिल्ह्याच्या यादीत आपण क्रमांक तीन ला देशात येतो मला वाटते तिथनं आता सुधारणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून मला जे जे काय करता येईल ते कर ते प्रामाणिकपणे करायचा मी प्रयत्न करतो विरोधकांना काय अहवाल करणार आता कोणाला काय करणार